नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेअंतर्गत माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, मला माझ्या बांधकाम कामगारांच्या भरपूर कमेंट आल्या की सर आता तर आचारसंहिता सुद्धा संपलेली आहे, महाराष्ट्रातलं इलेक्शन सुद्धा संपलेलं आहे, तरी ही साईट चालू झालेली नाही, काय प्रॉब्लेम आहे, साईट कधी सुरू होणार आहे, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने महाराष्ट्रामध्ये भरपूर काही स्कीम आहे राबवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक पेटी असो, भांडी असो किंवा तुम्हाला पैसे मिळणे असो. मित्रांनो, जर तुम्ही याचा अर्ज केला नसेल तर अर्ज कसा करायचा याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला 90 दिवसाचं सर्टिफिकेट हे कसं घ्यायचं आहे, वर्कर सर्टिफिकेट हे तुम्हाला तुमच्या तहसाल म्हणजे तलाठीकडनं किंवा तुमच्या या एका ऑफिसराकडनं कुठल्या प्रकारे घ्यायचं याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, त्याच्यात स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, तुम्ही आता हे जरी नोटिफिकेशन वाचलं, हे नोटिफिकेशन या वेबसाईटवरती शो होत आहे. नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कल्याणकारी कल्याण मूळ कागदासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की तुमच्या एका तालुक्यावरती उप ऑफिस म्हणजेच एक तुम्हाला सुविधा केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडनं. तिथे तुम्ही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुमची एक नवीन नोंदणी सुद्धा तिथूनच तुम्ही करू शकतात. आता तर इथून करू शकत नाही, 1 डिसेंबर पासून ही साईट सुद्धा सुरळीत चालायला सुरू होईल. जसं सुरू होईल तसं मी तुम्हाला टेलिग्राम आणि व्हॉट्सअपवरती अपडेट देईल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही फॉलो करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला आता फक्त इथून जर तुम्ही वर्कर ला फक्त आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून तुम्ही फक्त तुम्ही प्रोफाईल चेक करू शकता, तुमची प्रोफाईल कशी आहे, अपडेट आहे की ऍक्टिव्ह आहे की इनऍक्टिव्ह आहे, सर्व की इथून प्रोफाईल चेकिंग करू शकता. आता सध्याला तुम्ही इथे रिन्युअल किंवा नूतनीकरण म्हणजे नवीन अर्ज भरू शकत नाही. जसं साईट सुरू होईल, आता 1 डिसेंबर पासून सुरू होऊ शकते, जर जशी अपडेट येईल तसा मी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा तालुक्यावरती जायला विसरू नका, तालुक्यावरती ऑफिस आहे तुमचं, तिथं फ्रीमध्ये काम होणार आहे. एजंटचा तुमचा जो एजंट राहणार आहे त्याचं तुम्हाला काम येणार नाही आतापर्यंत, आता डायरेक्ट तालुक्यावरती कामं होणार आहेत. आणि सोबतच तुम्हाला जिल्ह्यावर सुद्धा जायची आवश्यकता राहणार नाही. जर तुम्हाला तालुक्यावरती ऑफिस मिळत नसेल तर जिल्ह्यावरती जाऊन त्याचा ऍड्रेस आणि तुम्ही मोबाईल नंबर सुद्धा त्यांच्याकडून घेऊ शकता. मित्रांनो, तुमच्यासाठी मी सरकारी योजनेअंतर्गत कुठल्याही योजना असो, PM किसान असो, कुठलाही फॉर्म भरणं असो किंवा महाराष्ट्र शासनाअंतर्गत कुठलाही योजना असो, आपल्या सरकारकडनं सर्व काही योजना या व्हिडिओमध्ये दाखवत राहतो, या चॅनलवरती देत राहतो. या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.